नऊ वाजून दहा मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यामधील कोन किती अंशाचा होईल? तर कोणती घड्याळ पाहायची गरज नाही, सूत्र जर तुम्ही वापरलं तास गुणाकारामध्ये तीस minus eleven by two into मिनिटे यामध्ये जर टाकलं तर जे ॲन्सर येईल ते तुमचं सर्वात फास्ट येतं. आता तास किती आहेत तर नऊ या ठिकाणी आपण धरणार, गुणाकारामध्ये तीस minus eleven by two into मिनटं किती आपल्याकडे दहा, नऊ त्रिक सत्तावीस हे झाले दोनशे सत्तर मायनस याला जर तोडलं तर या ठिकाणी हे झाले पंचावन्न. मग दोनशे सत्तरमधून पंचावन्न आपण मायनस करू, दहातून पाच गेले पाच, इथं झाले सहा, म्हणजे दोनशे पंधरा. बट दोनशे पंधरा तुमचं आलं याचा अर्थ एकशे ऐंशीच्या वर आलं, आणि जर एकशे ऐंशीच्या वर येत असेल तर दिलेल्या अँगलला पुन्हा तीनशे साठमधून वजा करायचं. मग तीनशे साठमधून मायनस करा, दहातून पाच गेले पाच, इथं आलं चार, इथं एक, म्हणजे अँगल कितीचा आला तुमचा एकशे पंचेचाळीस. जर ही मेथड लक्षात येत असेल तर दोन वाजून वीस मिनिटांनी तास काटा व मिनिट काटाचा अँगल तुम्हाला काढायचा आहे. तीनशे साठमधून केव्हा वजा करायचं, एकशे ऐंशीच्या वर असेल तर, खाली असेल तर वजा करायची आवश्यकता नाही.